नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे जे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहेत. मित्रांनो, अनेक पोरं स्पर्धा परीक्षा देतात, MPSCचा अभ्यास करतात, UPSCचा अभ्यास करतात, वेगवेगळ्या बँकिंगच्या असतील, रेल्वेच्या असतील, विविध प्रकारच्या राज्यसेवेच्या परीक्षा मुलं देत असतात मित्रांनो. आणि ही मुलं अभ्यास करताना काही लोक सिरियस असतात. तुम्ही जर बघितलं असेल तर अनेक लोकांचे मोठे मोठे महागडे क्लासेससुद्धा आहेत. मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, अशा अनेक ठिकाणी MPSC UPSCचे क्लासेस चालतात, स्पर्धा परीक्षा चालतात वगैरे. आणि जेव्हा असे एखादी परीक्षा निघते, आता काल परवाच म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये, ही आता 2-4 दिवसच झाले असतील मी मित्रांनो, जी तुम्ही परीक्षा दिली तलाठीची, लाखोच्या संख्येने तलाठी परीक्षेला अर्ज आलेत, लक्षात घ्या. आता जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुलं जर अर्ज करणार असतील आणि ते का करतात हा मोठा संशोधनाचा विषय मित्रांनो. हे पहिलं मुलांनी, विद्यार्थ्यांनी डोक्यातून काढून टाकलं पाहिजे का एवढ्या 4-5 हजार जागा निघाल्या म्हणजे लागला तर लागला नंबर लागून जाईल, हे पहिलं डोक्यातून काढा, लक्षात घ्या. जे 10-15 हजार पोरं MPSC UPSCच्या ज्या स्पर्धा परीक्षा असेल किंवा क्लासेस लावलेले आहेत मित्रांनो, त्या लोकांमधूनच जे पोरं मुलं सिरियसली अभ्यास करतात, स्टडी करतात, अशाच मुलांचा नंबर लागण्याची शक्यता असते. म्हणजे तुम्ही म्हणाल का मी क्लास लावण्याचं उदात्तीकरण करतो किंवा तुम्ही क्लास लावला पाहिजे असं नाही, त्याला कारण आहेत मित्रांनो. जर तुम्हाला असं वाटत असेल का मला 10वीला खूप मार्क पडले, ग्रॅज्युएशनला खूप मार्क पडले, मी पेपर वाचतो, मी फार हुशार आहे, खूप पुस्तकं वाचतो, म्हणून आता खूप जागा निघाल्या आणि मी परीक्षा पास होईल किंवा मला लोकं हुशार म्हणता म्हणून, हे सगळं खोटं आहे. असं कधी होत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का क्लासेस वगैरे जे लोक घेतात मंडळी, ते एवढ्यासाठी की ते जर तुम्ही क्लास जेव्हा घेता तर त्यावेळेस तिथं तुम्हाला संपूर्ण सिलेबस काय असतो, गेल्या 10-15 वर्षामध्ये कुठल्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका आल्या, कुठल्या सिलेबसवर प्रश्न विचारले गेले, एक ढोबळ मानाने सगळ्या गोष्टी असतात. आणि तुम्हाला मित्रांनो सांगतो, कुठलीही परीक्षा देताना जे काही मुलं ऐकत असतील, 10वी 12वीचे असतील, ग्रॅज्युएशनचे असतील, सगळ्या मुलांना माझी एक विनंती आहे मित्रांनो, कमीत कमी एक वर्षभर तुम्ही अभ्यास करा. जी परीक्षा द्यायची असेल त्याच्यावरच फोकस करा. अनेक लोक म्हणतात का आम्ही खूप अभ्यास केला, 10-10 वर्ष आमच्या पोस्ट निघत नाही, 10-10 वर्ष पोरांच्या पोस्ट निघत नाही. त्याला कारण आहे, एक परीक्षा झाली का दुसरी जात देतो, दुसरी झाली का तिसरी देतो, कधी पूर्व परीक्षा पास होतो, कधी मुख्य परीक्षेपर्यंत जातो, परत कधी तोंडी परीक्षेला उडतो, कधी परीक्षाच पास होत नाही. 1760 परीक्षा देत राहतो आणि त्याला ते कुठलीही जम्बलिंग होते, काय करावं अभ्यास काही नाही, आणि वय वाढत जातं, घरच्यांचा रेटा वाढतो, पैसे जास्त लागतात, टेन्शन वाढत जातं, प्रचंड विचार वाढतात, काही मुलं टोकाची भूमिका घेतात, काही लोक जीवनसुद्धा संपवतात, लक्षात घ्या. त्यामुळे MPSC UPSC असा आहे, जर तुमच्यात जुनून असेल, मला अधिकारी व्हायचंच आहे, मेहनत करण्याची, कष्ट करण्याची तयारी असेल तरच मित्रांनो कुठला तरी क्लास लावा, नसेल क्लास लावायचा तर सिलेबस घरच्या घरी सगळ्या ऑनलाईन सगळ्या प्रश्नपत्रिका सगळ्या उपलब्ध असतात, कोणाचं तरी लोकांचं मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यासाठी रोज 8-10 तास अभ्यास करा. वर्षभरातून किमान 3 रिव्हिजन करा सिलेबसचा आणि हे सगळं झाल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचा जनरल नॉलेज पेपर वगैरे तुमचा जेव्हा कॉन्फिडन्स बिल्डअप होईल आणि तुम्हालाच असं वाटेल का आता मी ट्राय करायला हरकत नाही. आणि एक वर्षानंतर अनेकदा असं होतं, जर जास्त जागा जर निघाल्या असतील मित्रांनो तर पहिल्या प्रयत्नातच माणूस निघून जातो, सुटून जातो, लक्षात घ्या. आणि जर पहिल्या प्रयत्नामध्ये जर नाही सुटला तर तुम्हाला सांगतो सिरियसली व्यवस्थित अभ्यास केलेला, ज्याच्या डोक्यामध्ये फक्त परीक्षा एका परीक्षा, उठताना, जेवताना, बोलताना, झोपताना त्याच्या डोक्यामध्ये मला अधिकारी व्हायचं आहे, मला प्रशासनात जायचं आहे हेच डोक्यात असेल आणि 8-10 तास अभ्यास करत असेल, त्याच गोष्टीवर तो फोकस करत असेल मित्रांनो, त्याच्यासाठीच त्यानेच या स्पर्धा परीक्षा द्याव्या. हे लाखो पोरांनी अर्ज भरले, करोडो रुपये सरकारकडे जमा झालेत मित्रांनो आणि आपण परीक्षेसाठी इकडून तिकडून पैसे गोळा करतो आणि फॉर्म भरतो. मग मी तुम्हाला एवढीच विनंती का उठसूट कोणत्याही परीक्षेचे फॉर्म भरू नका. किमान वर्ष 2 वर्ष अभ्यास झाला असेल, एकाच विषयावर झाला असेल, ज्या परीक्षा द्यायची त्याच्यावरतीच झाला असेल, त्याच्यावर मार्गदर्शन असेल, 2-2 3-3 रिव्हिजन झालं असेल आणि स्वतःचा कॉन्फिडन्स बिल्डअप झाला असेल तरच मित्रांनो कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरा. उगाच आपल्या पालकांना हे करू नका. अनेक लोक 10-10 वर्ष सुटत नाही आहे आणि नंतर त्यांच्या पदरी निराशा होते, पुढे लग्न होत नाही, पुढच्या काळामध्ये इतक्या भयानक त्याच्या समस्या वाढत जातात की त्याला धडून दुसराही उद्योगधंदा व्यवसाय करता येत नाही आणि आईवडीलसुद्धा फ्रस्ट्रेशनमध्ये जातात, लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो जर तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर एक नियोजन करा, एक प्लॅनिंग करा आणि जर तुम्हाला जुनून असेल आणि मला करायचंच आहे असं असेल आणि मेहनत घेण्याची तयारी असेल आणि जर लोकांचं तुम्हाला मार्गदर्शन घेऊन व्यवस्थित तुम्हाला जर तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप करायचा असेल त्याच्यासाठी कमी विचार करावा लागतील, एक फोकस धरावा लागेल, तरच या स्पर्धा परीक्षांच्या नादी लागा, नाहीतर ह्या भानगडीत पडू नका आणि फालतूक आपलं वेळ वाया घालू नका, वय वाया घालू नका. त्याच्यापेक्षा छोटी मोठी नोकरी करा, खाजगी नोकरी करा, शेती असेल तर शेती करा, उद्योग व्यवसाय असेल आपल्या आईवडिलांचा वडिलोपार्जित तो उद्योग व्यवसाय वाढा किंवा तुमच्यामध्ये जे कलागुण असेल त्यानुसार एखादी गोष्ट करा मित्रांनो, लक्षात घ्या. त्यामुळे लाखोंच्या संख्येने अर्ज भरून आपला पैसा आणि आपल्या आईवडिलांच्या, नातेवाईकांच्या, सगळ्यांच्या ज्या आपल्याबद्दलच्या उंचावलेल्या असतात, अपेक्षा उंचावल्या असतात, त्याच्यावरती आपण पाणी फिरवू नका मित्रांनो, लक्षात घ्या. मी खास या तलाठी भरतीमध्ये जे लाखो अर्ज आलेत मित्रांनो त्याच्यासाठी हे सांगण्याचा मी प्रयत्न करावा ही अशी माझ्या मनाची इच्छा होती म्हणून हा व्हिडिओ बनवला. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.